खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानेच या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही गेल्या तीन वर्षापासून सरकार आणि त्यामध्ये ही मोठी अचिव्हमेंट आहे की आपले बारा छत्रपती शिवाजी महाराजांशी केली जागतिक वारसा दर्जामध्ये वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये त्यांची त्यांचा समावेश केला ही आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी तमाम शिवभक्तांसाठी मोठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे कारण आपण म्हणायचो छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र कीर्ती शौर्य आता समुद्रापलीकडे पोचलंय आणि खऱ्या अर्थाने ते आता पोचलंय आणि मी यामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना शुभेच्छा देतो आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केंद्राकडून देखील शिफारस केली आणि आमचे सांस्कृतिक विभागाचे तत्कालीन मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार हे जी आत्ताचे आपले आशिष शेलार आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री मी होतो त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील दिल्लीमध्ये त्याचा पाठपुरावा केला आणि मी असताना त्याची सुरुवात झाली आणि देवेंद्र फडणवीस साहेब असताना ते आपल्याला मोठं अचिव्हमेंट जे आहे की जागतिक वारसा यादी आपले बारा किल्ले यांची नोंद झाली ती खऱ्या अर्थाने एक जगाला हेवा वाटावा अशी मोठी घटना आहे आणि हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा यामुळे नव्या पिढीला प्रेरणा ऊर्जा मिळत राहील आणि खऱ्या अर्थाने आता बारा किल्ल्यावर जागतिक पर्यटकही येतील जगातले शिवभक्तही येतील आणि त्यांनाही ऊर्जा आणि प्रेरणा आम्ही शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले याचं जतन आणि संवर्धन करण्याची भू मोम देखील हाती ते घेतलेली आहे आणि त्यामुळे शिवभक्तांना देखील आवाहन आणि विनंती आहे की आपले गडकोट किल्ले त्यांचं पावित्र्य मांगल्य आपण सगळ्यांनी मिळून जपलं पाहिजे